नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे HIKER ENVOY. तर सध्या वाजलेले आहेत नऊ वाजून दहा मिनटं आणि थेट माझ्या हॉटेलच्या इथे मी उभा आहे आणि निघालेलो आहे, जातोय आपण लिटिल इंडियाला. तिकडून लिटिल इंडियावरून जाणार आहोत आपण चायना टाऊनला आणि चायना टाऊनवरून तुम्हाला मी दाखवतो मलेशियाचे क्वालालंपूरची सर्वात फेमस स्ट्रीट बघायला गेलं तर ती ओळखली जाते जालन अलोर स्ट्रीट, फूडसाठी सर्वात फेमस आहे. आणि आमच्या हॉटेलच्याच बाजूला सेवन इलेवन आहे. इथे सर्व स्वस्तमध्ये खायला पियायला सर्व भेटतं. जसं तुम्ही बाहेर गेलात तर थोडंसं महाग आहे. आणि गाडी आम्ही बुक केलेली आहे जाण्यासाठी आणि तेरा रिंगेट्समध्ये आहे.
तुम्ही दिलेले आता मी करते तो.
तर यायला जवळजवळ दहा मिनटं जातील. म्हणजे मला असं वाटतं साडेनऊला मी बघितलं होतं बंद होणार करून, तर पंधरा वीस पंधरा वीस मिनटामध्ये आपण पोचू. तरी लिटिल इंडिया बघून येऊया. तिथून लिटिल इंडियामधून मग डायरेक्ट आपण जायचं चायना टाऊनला. तर वाट बघूया किती वाजेपर्यंत येते इथे, दहा मिनटामध्ये येईल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. येऊन पोचलेलो आहे, जवळजवळ हार्डली फिफ्टीन मिनिट्स लागली मला लिटिल इंडियाला यायला. आणि लिटिल इंडियामध्ये आल्यानंतर जशी जी ट्रॅफिक सुरू झाली इंडियाची असते तशी तशीच ट्रॅफिक सुरू झालेली आहे. आणि इथे आल्यावर असं वाटतं की प्रॉपर आपण आलेलो आहोत इंडियामध्ये. खायला जशी लाईन असते तसंच आहे सेम गर्दीमध्ये. आणि वेगवेगळे डेकोरेशन पण केलेले आहेत. माझ्या साईडला तुम्ही बघू शकता वरती सुंदर. आणि दुकानाची नावं पण इंडियासारखीच आहेत, राठी कलेक्शन, सिल्क पॅलेक्स असं. बॉलिवूड आतमध्ये साड्या वगैरे तुम्हाला भेटतात. त्या साईडला पण आहे. माझी बायको झालेली आहे खुश, कारण तिला घेऊन आलो आहे इंडियामध्ये तासापुरतं फक्त.
ते पण व्हिडिओ बनवतात.
तिथे तुम्ही बघत असाल तिथे ट्रॅफिक झालेली आहे. ही आहे प्रॉपर लिटिल इंडियाची फिलिंग.
व्हिडिओ बनवतात व्हिडिओ.
तर क्रॉस करूया.
बघ.
इथे आपल्याला क्रॉस करायला पण भीती वाटते, कारण की लिटिल इंडिया आहे, ठोकू पण शकतात, काही सांगता येत नाही. इथे तुम्हाला पाणीपुरी वगैरे सर्व खायला भेटेल.
इथे आहे पाणी.
पाणी आपल्यासारखं मस्त
पाणी आपल्यासारखं.
आता एकदम पाणी
तर थोड्याच वेळात आम्ही काहीतरी शॉपिंग करतो आणि थेट आम्ही इथून निघतो चायना टाउनला.
शॉपिंग करतो बोलतात व्हिडिओ मध्ये काय घेणार तर नाही शॉपिंग.
तर अर्ध्या तासामध्ये टाईम आहे आणि China town twenty four hours open असतं. तर आता ते बंद होईल दहा वाजेपर्यंत. ही आपलं इंडिया, लिटिल इंडिया. तर भेटूयात थोड्या वेळाने. नमस्कार मित्रांनो, टाईम झालेला आहे घड्याळामध्ये बावीस सव्वा सव्वा दहा झालेले आहेत, बावीस वाजून चौदा मिनटं म्हणजे दहा सव्वा दहा. तर आम्ही इथे जेवण वगैरे जेवलो. इंडियन स्टाईलचं जेवण होतं, व्हेजिटेरियन. त्याच्यामध्ये कारण सोमवार आहे आज, तर ही नॉनव्हेज खात नाही, मी खातो, मला कुठला पण वार चालतो. तर <clears throat> मी खाल्लं, आपण खाल्लं भेंडी फ्राय, एक होतं वांगाचं स्लाईसचं फ्राय, एक होती वांगा भर वाय बैगन का भरता, आणि तीन रोट्या खाल्ल्या, एक पाण्याची बॉटल. आणि टोटल आमचं बिल झालेलं आहे एकवीस. नाही, आपण परत एकदा हे मागवलं, वांग्याचं फ्राय एकदा अजून मागवलं, म्हणजे <clears throat> भेंडी फ्राय एक, वांग्याचं स्लाईस फ्राय दोन, तीन रोट्या आणि वांगा भरीत एक. तर असं झालेलं आहे ट्वेंटी वन रिंगेट्स, म्हणजे अराउंड नाही म्हटलात तरी तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे ऐंशीपर्यंत आमचं बिल झालेलं आहे. तीनशे ऐंशीमध्ये चारशेच्या खालीच. तर सुंदर असं जेवण होतं, पोट दोघांचा पण भरलेलं आहे, तुझं पण भरलं पोट. तर आता आम्ही बुक केलेली आहे चायना टाउनसाठी एक कार, तर ती थोड्याच वेळात येईल, म्हणजे जवळपास पाच मिनटं लागतील तिला इकडे यायला, थोडे हां पाच पाच मिनटं लागतील. तर हा चायना चायना आपला हा आहे लिटिल इंडिया, सुंदर असा. साडेनऊचा टायमिंग दाखवला होता गुगल मॅप्सवरती की बंद होणार, पण दहा वाजून सव्वा दहा झालेले आहेत तरी अजून चालू आहे. तर जाऊयात आता आपण थेट चायनामध्ये, इंडियातून चायनाला. तर वेट करूया कधी गाडी येतील. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इंडिया टाउनवरून अवघ्या आठ मिनिटामध्ये आम्ही पोच येऊन पोचलेलो आहोत चायना टाउन. तर चायना टाउन कसं आहे ते बघूया. इथे बॅगेज आहेत पूर्ण, only one forty five, two twenty three. China town मला वाटतं आता हळूहळू बंद होत आलंय. हा, दुकानं बंद होत आहेत.
बंद.
स्वस्त शॉपिंग करू शकतो तू इथे. हा
काय घ्यायचंय?
पण आहे. हे बघ, बॅग, पर्सेस, चपला पण आहेत स्वस्तामध्ये.
बंद झाले शॉप.
हा आता दहा वाजून बरे बंद असणार ना.
मग ते काय बोलतात ट्वेंटी फोर आवर्स चालू.
त्यांना पण माहीत नसेल जसं आपल्याला माहीत नाही. कपडे चांगले आहेत तिथे पण.
ब्रँडेड.
कपडे विचारून बघूया. ये कपडे आहेत सुंदर सुंदर, बॅग्स आहेत. आपलं Fendi. How much? Ninety ringgit. Nine zero. <coughs> All are ninety ringgit. Okay, let's go for second shop. Kuala Lumpur. हे पण चांगलं आहे ते बघ, टी शर्टवर लिहिलं. आता शॉप्स हे पूर्ण बंद होत आलेत चायना टाऊनचे, कारण दहा वाजून गेलेले, साडे दहा व्हायला आलेत. इथे हे पण आहेत, तू घेऊ शकतो त्याच्यामध्ये बघून. तर असं दाखवण्यासारखं काय नाही आहे. <clears throat> थोडंसं लेट झालं. ही पण एक चायना टाऊनची स्ट्रीट.
मारे ये गली है, एक वो गली है। हाँ यही थी।
या बॅगेस आहेत ज्या पण घेऊ शकतो आपण तू असल्या. ठीक आहे. तर आता वाजलेले आहेत, तर शॉप्स हे सगळे वाइंड अप होत आहेत. तर असं दाखवण्यासारखं काही नाही आहे. जसं आपल्या ब्रिज खाली कसे शॉप्स असतात तसेच शॉप्स इथे आहेत. स्वस्त्यात स्वस्त म्हणजे इथे बार्गेनिंग केली तर बार्गेनिंग पॉवर तुमची चांगली पाहिजे काय घ्यायचं असेल तर. तर भेटूयात आपण थेट जालन अलोरला.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण येऊन पोहोचलेलो आहोत थेट जालन अलोर फूड स्ट्रीटला. वर्ल्ड फेमस म्हणावी लागेल मलेशियातली फेमस स्ट्रीट, जिथे तुम्हाला खायला स वेगवेगळ्या व्हरायटीज मिळतात.
मका पण आहे.
तर तुम्हाला दाखवतो. ऑल मिक्स फ्रूट्स वगैरे किंवा तुम्हाला जे चायनीज पदार्थ आहेत, इंडियन पदार्थ आहेत, ते तुम्हाला इथे खायला भेटू शकतात. ड्रिंक्ससोबत ड्रिंक्स पण घेऊ शकता. फ्रूट्सचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते तुम्ही खाऊ शकता. आता वाजलेले आहेत साडे अकरा, म्हणजे बारा वाजायला अवघा पंधरा मिनटं आहेत.
अकरा सत्तेचाळीस झाले.
तर हां, अकरा सत्तेचाळीस, तर दहा मिनटं बाकी आहेत. तर त्यामुळे थोडीशी रश नाही आहे, कारण की ज्या वेळेस आम्ही आलो होतो सॅटर्डे होता, सॅटर्डे होता की फ्रायडे होता आपण आलो होतो तेव्हा, फ्रायडे फ्रायडे होता.
फ्रायडे.
तर फ्रायडेला थोडी गर्दी होती, परंतु आता एवढी गर्दी नाही दिसत आहे, कारण की इथे चालायला पण म्हणजे जागा नव्हती. एक प्रकारचं खावसान रोड आहे ना, खावसान रोड तो पार्टी एरिया झाला, पण हा तसा नाही आहे. इथे फक्त तुम्हाला खाण्यासाठी टेबल्स आहेत, फ्रूट्स आहेत, तुम्ही ड्रिंक करू शकता असं. आणि या मच्छ्या आहेत वेगवेगळ्या. त्याच्यासमोर तुम्हाला ते किती रिंगेटला प्लेट आहे ते दाखवलेलं आहे. मग ते तुम्ही चूज करून कुठल्या कुठल्या मसाला डिशेस असतात त्याच्यामध्ये तुम्ही ती प्रिपरेशन करू शकता. तर सुंदर सुंदर असे आहेत. आणि भेंड्यांची पण भाजी आहे बघा, ही भेंडी, अळंबी, हे वांग, खूप सारे आहेत, ब्रॉकोली आहेत, कॅबेज आहे. सुंदर. हा एवढा मोठा लांबच्या लांब रस्ता आहे, स्ट्रीट आहे, की किती पण चाललं ना तरी संपतच नाही, संपतच नाही. तर हे बघा, इथे पण चांगल्या चांगल्या मच्छी आहेत. आणि आम्ही जे अजूनपर्यंत दोन तीन दिवसापूर्वी ज्या मच्छी खाल्ल्या होत्या, फिश टिक्का खाल्ल्या होत्या, तर ते आपल्या इंडियामध्ये त्याला बोलतात बासा फिश आणि इकडे त्याला बोलतात गोरी गोरी फिश, गोरी फिश नाव आहे, सेम राणी मच्छीसारखं. आता तुम्हाला इथे टेबल खाली दिसत असतील.
आता टेबल एवढे खाली दिसत असतील, परंतु जर आपण नऊ साडेनऊला आलो तर खाली नसतात टेबल, तुम्हाला बसायला पण जागा शोधावी लागते. असं ऑक्टोपस, स्क्वीड, वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस तुम्हाला खायला भेटू शकतात. मी पण आता खाल्ली. आपल्या इंडियन स्टाईलमध्ये भेटते चिकन लिव्हर अँड चिकनचं जेनिटल जे असतं ते, कारण की ते आपण गावाला पण खातो, ते इथे पण भेटलं तंदूरमध्ये, तर ते मी खाल्लं. तुला फ्रूट्स घ्यायचे? ठीक आहे, मग आपण फ्रूट्स घेऊयात. फ्रूट्स तुम्हाला भेटू शकतात पाचपासून सात रिंगेट्सपर्यंत. मँगो जे आहेत, ग्रीन मँगो आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट. आणि इकडे जे फणस आहे ना केटल, त्याला वास एवढा एवढा येतो की इथे घ्यायचं तुला घ्यायचं घे. कोणचा कुठला? ग्रीन. हां, green mango. Green mango. Green mango. How much? Five ringgit. Five ringgit. All are five ringgit. सगळ्या पाच रिंगेटला आहे. मसाला पाहिजे?
तुम्हाला पाहिजे?
मला नको.
हे वाला.
पन्नास रिंगेट दिलेले आहेत, पंचेचाळीस रिटर्न यायला पाहिजेत. तर खाऊन बघूयात कसं आहे ते, दाखव बघूया कसं वाटतं, बघूया जरा. झाकण तर खोल.
आता माझ्या पण हातात फोन आहे.
हा जे अच्छा ठीक आहे, तुझा पण व्हिडिओ कॉल चालू आहे, ठीक आहे.
फोन चालू आहे. तर नुसतं आपलं सगळं घाई मारत राहतात.
चला मग आता मला रिंगेट्स बरोबर
त्याच्या हाताने घ्या ना.
आता नाही घेऊ, पण माझा लुक खराब होईल त्याचं काय? अच्छा ठीक आहे, माझा लुक खराब होते, आपण खाऊयात. गुण हा, पण हा जो मसाला लावलेला आहे तो तिखट मसाला नाही आहे,
तो कसा पण असू दे, मसाला आहे ना. चला.
मसाला पण तिखट गोड तिखट गोड असा आहे. खूप सारे फ्रुट्स पण आहेत, खाऊ शकता तुम्ही.
डाळिंब.
पंधरा रिंगेट.
हा आहे तिकडचा गन्ना कसा असतो बघा, एकदम छोटे छोटे आटे आहेत. आपल्या इंडियामध्ये मोठे मोठे असतात आट्या, तिकडे छोटे छोटे आहेत आणि थोडा येलो कलरचा आहे. एक दे.
चाला ना नीट.
अरे पण एक तर खायला ते मला. पैसे मी दिले, मलाच ना.
तर लोक बोलतात आणि बरोबर खातात.
कधी नको बोललो मी.
घ्या घ्या, बडबड कमी करा. मी विचारलं तिकडे.
मला खायचं आहे बेडूक, पण इथे बेडूक भेटत नाहीये. खूप शोधतोय मी,
बेडूक खायचं मला. हा, बेडूक बेडूक.
विचार करतोय खाऊ. खेकडा फ्राय,
हा
खेकडा फ्राय.
घेतला काय खेकडा?
जर तुम्हाला हा जालन अलोर फूड स्ट्रीट आवडला असेल हा व्हिडिओ, कारण की तुम्हाला मी तीन स्ट्रीट दाखवले.
झालं बाबा, नशीब संपला.
एक दाखवला लिटिल इंडिया, एक दाखवला चायनाटाउन, पण चायनाटाउन बंद होता, आणि आता दाखवला तुम्हाला हा जालन अलोर फूड स्ट्रीट. हा फेमस स्ट्रीट आहे, परंतु आज सोमवार असल्या कारणाने आणि उद्या अंगारकी संकष्टी पण आहे, त्याच्यामुळे इकडे पण लोक उपवास पाळत असतील, त्यामुळे लवकरात लवकर बाराच्या आत सगळं बंद करून गेलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर मला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि दुसरा तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
हा.
नसेल आवडला असेल तर नका लाईक करू, पण कॉमेंट जरूर नक्की करा की तुम्हाला नक्की काय नाही आवडलं ते. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेन हॉटेल, कुठल्या हॉटेलमध्ये आम्ही राहतो ते. तर बाय बाय, साइन आउट करतो मी. Thank you.